बोलवती बघ.
काय ग परी?
अरे अक्षय, बघ ना, ही मुलं ना नुसती दिवसभर त्या मोबाईलला चिकटून बसलेली असतात बघ. आणि बाहेर खेळायला सोडावं मुलांना तरी अशी गाड्यांची भीती. बघ ना रे, मुलांना खेळायला इथे कुठे सुरक्षित जागाच उरलेली नाहीये.
अगदी बरोबर बोललात काकू. मैदानाअभावी मुलांचं बालपण हे घरातच कोंडलं गेलंय. पण आता याची काळजी करू नका. आपल्या सुवर्णाताई पायगुडे आहेत ना, त्यांनी यावरती कायमचा तोडगा काढलाय.
तोडगा? म्हणजे नक्की काय करणार आहेत त्या?
काय करणार आहेत? अहो, त्यांनी आपल्या प्रभागामध्ये भव्य बहुउद्देशीय क्रीडांगण उभारण्याचं निश्चित केलं आहे. लहान मुलांसाठी खास किड्स प्ले झोन आणि मऊ मॅट्स असतील, सुरक्षित खेळणी असतील. म्हणजे काय, तर मुलं पडली तरी त्यांना लागणार नाही.
अरे वा! आणि मोठ्या मुलांसाठी?
अहो, त्यांच्यासाठी सुद्धा आहे ना, स्केटिंग रिंग्स, बास्केटबॉल कोर्ट आणि बॅडमिंटनची सोय असणार आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे सर्व मैदान हे सीसीटीव्हीच्या आणि सुरक्षा रक्षकाच्या देखरेखीखाली असणार आहे.
खरंच रे, मुलांच्या आनंदासाठी आणि आरोग्यासाठी असं सुरक्षित मैदान असणं अत्यंत गरजेचं आहे. असं जर सुरक्षित मैदान मुलांसाठी खेळायला असेल तर मुलांचा विकास निश्चित होईल.
अगदीच बरोबर आहे. यासाठीच आपल्याला ह्या वेळेस आपल्या सुवर्णाताई पायगुडे यांनाच प्रचंड बहुमताने विजय करायचे.
नक्कीच, यावेळी मत
सुवर्णाताई रोहिदास पायगुडे यांनाच.